नमस्कार मित्रांनो, आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. नवरात्रातील चौथा दिवस म्हणजे आदिशक्तीचे चौथे रूप कुष्मांडा देवी. जगात जेव्हा काहीच नव्हते, ना आकाश ना पृथ्वी ना दिवस रात्र, फक्त अंधारच अंधार होता. त्या काळी आपल्या हास्याच्या तेजाने संपूर्ण सृष्टीची निर्मिती करणारी ही आदिमाता कुष्मांडा देवी. चला तर मग आज जाणून घेऊया तेजोमय देवीची दिव्य कथा. कुष्मांडा देवी कथा आणि महत्व. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. मातेचे नावच तिच्या लीलांचे दर्शन घडवते. कुष्मांडा म्हणजे लहानसा अंडा. संस्कृतमध्ये भोपळ्याला कुष्मांडा म्हणतात. असे मानले जाते की जेव्हा सृष्टी नव्हती, अंधकारच अंधकार होता, तेव्हा कुष्मांडा मातेच्या हास्याने आणि तेजाने हा ब्रह्मांड निर्माण झाला. पौराणिक कथेनुसार सृष्टीच्या आरंभी ना आकाश होता, ना पृथ्वी होते, ना सूर्य चंद्र होता, ना दिवस रात्र होते. संपूर्ण शून्यात विलीन झाले होते. अशा वेळी देवीने आपलं मधुर हास्य उमटवलं आणि त्यांच्या हास्यातून एक प्रचंड अंडाकृती आकार प्रकट झाला. त्यालाच आपण ब्रह्मांड म्हणतो. कुष्मांडा नावाचा अर्थ थोडे उबदार व वैश्विक अंडे असा होतो. म्हणूनच या देवीला सृष्टीची जननी मानले जाते. देवीचा वास सूर्यमंडळात असल्याचे मानले जाते. तिथूनच ती संपूर्ण विश्वाला तेज आणि ऊर्जा पुरवते. कुष्मांडा देवीला अष्टभुजा आहेत. हातात कमंडलू, धनुष्यबाण, कमळ, अमृत कलश, चक्र, गदा, कमळ आणि जपमाळ आहे. एका हाताने त्या भक्तांना आशीर्वाद देतात. कुष्मांडा देवीविषयी आणखी एक कथा प्रचलित आहे. देवीने आपली तेजस्वी शक्ती प्रकट करून सूर्यदेवाला तेज दिले. त्यांच्याशिवाय सूर्यालाही प्रकाश नव्हता.
कुष्मांडा देवी सूर्याला म्हणाल्या, हे सूर्यदेवा, या सृष्टीला जीवन देण्यासाठी तुला तेजाची गरज आहे. मी तुला ते तेज प्रदान करते. त्यानंतर सूर्य आकाशात प्रकाशमान झाला आणि पृथ्वीवर जीवन शक्य झाले. भक्तांच्या जीवनातही त्या असेच तेज आणतात. जो भक्त मनापासून त्यांची पूजा करतो त्यांच्या हृदयातील अंधकार नाहीसा होतो. जीवनात आनंद, सामर्थ्य आणि नवी ऊर्जा निर्माण होते. कुष्मांडा देवीचे महत्त्व. सृष्टीची निर्माती व पालन करते. सूर्याच्या मध्यभागी निवास करणारी ऊर्जा व तेज देणारी देवी कुष्मांडा. भक्तांचे रोग, दुःख, अंधकार दूर करून त्यांना प्रकाश देणारी. तिच्या कृपेने आयुष्यात आरोग्य, सुख, समृद्धी मिळते. जो कोणी कुष्मांडा मातेची आराधना करतो त्यांच्या मनातील भीती नाहीशी होते, आत्मविश्वास वाढतो आणि जीवनात प्रकाश पसरतो. मातेच्या स्मरणाने मन प्रसन्न होते आणि संसारातील अडथळे दूर होतात. कुष्मांडा देवी म्हणजेच सृष्टीची जननी, ऊर्जा आणि आनंदाचे मूर्ती. जो भक्त मनापासून तिची आराधना करतो त्यांच्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर होतात, मनातील अंधकार नाहीसा होतो, जीवनात सुख समृद्धीचा प्रकाश पसरतो. चला तर मग या नवरात्रीच्या पवित्र प्रसंगी सर्वांनी कुष्मांडा मातेची आराधना करून तिच्या कृपेची प्राप्ती करावी. जय माता दी.
जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा व पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.